मतदारांना मतदार यादीत आपलं नाव शोधणं, तसंच नवीन नाव ॲड करणं आणि जुन्या नावांमध्ये पत्त्यामध्ये काही बदल असल्यास ते करण्यासाठी अनेक प्रकारच्या अडचणी संभवतात. आता मात्र यासारख्या अनेक गोष्टी मतदारांना सहज शक्य होणार आहेत. भारत निर्वाचन आयोगाने मतदारांच्या वेगवेगळ्या मदतीसाठी Voter Helpline नावाचं ॲप्लिकेशन अँड्रॉइड मोबाईलकरिता विकसित केलं आहे. हे अँड्रॉइड ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करण्यासाठी प्ले स्टोअर ओपन करा. Voter Helpline असं टाईप करून Election commission of India यांनी विकसित केलेलं Voter Helpline ॲप तुमच्यासमोर येईल. इन्स्टॉल बटनवर क्लिक करून नेहमीप्रमाणे या ॲप्लिकेशनला इन्स्टॉल करून घ्या. Voter Helpline ॲपमुळे बऱ्याचशा सोयी आणि सुविधा आता नागरिकांना, मतदारांना मिळणार आहेत. Voter Helpline या ॲप्लिकेशनमुळे मतदारांना आता कुठल्याही प्रकारच्या गोष्टी ऑनलाईन करणं सहज आणि सोपं होणार आहे. Voter Helpline या ॲप्लिकेशनमध्ये नव्यानं नाव नोंदणी करणं, जुन्या नावांमध्ये दुरुस्ती करणं, फोटो अपडेट करणं, अपलोड करणं आणि पत्त्यांमध्ये बदल संभवित असेल तर बदल करणं यांसारख्या अनेक गोष्टी आता ऑनलाईन करता येणार आहेत. हे ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर ॲग्री बटनवर क्लिक करा आणि नेक्स्ट बटन क्लिक करा. आता तुमच्यासमोर भारत निर्वाचन आयोगाने डेव्हलप केलेला वोटर हेल्पलाईनचा मेनू आला आहे. याच्यामध्ये आपलं नाव मतदार यादीत शोधण्यासाठी सर्च बाय डिटेल्स तुमचं नावाने आणि सर्च बाय EPIC number तुमच्या मतदान कार्डाच्या क्रमांकाने सुद्धा तुम्ही आता तुमचं Voting कार्ड शोधू शकता, त्याचे डिटेल्स शोधू शकता. एंटर your EPIC number या बॉक्समध्ये तुमचा मतदान कार्डाचा क्रमांक इनपुट करा. हा क्रमांक इनपुट केल्यानंतर सर्च या बटनावरती क्लिक करा. या बटनावरती क्लिक केल्यानंतर त्याशी संबंधित रिझल्ट्स त्या पेजवर लगेच डिस्प्ले होतील. तुमचं मतदान कार्डाचे पूर्ण डिटेल्स स्क्रीनवर आल्यावर ते तुम्ही इतरांना शेअर करू शकता किंवा त्याची कॉपी डाउनलोडही करून ठेवू शकता. वोटर हेल्पलाईनचा इंटरफेस वापरण्यासाठी अत्यंत सुटसुटीत आणि सोपा आहे. यातून फॉर्म्स या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही नवीन नोंदणीसाठी अर्ज करू शकता, शिफ्टिंगसाठी अर्ज करू शकता, नाव डिलीट करण्यासाठी तसेच जुन्या मतदार कार्डातील तुमच्या डिटेल्स एडिट करण्यासाठी सुद्धा तुम्ही त्या लिंकवर जाऊन क्लिक करू शकता आणि ही माहिती ऑनलाईन तुम्हाला बदलता येणं आता शक्य आहे. त्यासाठी तुमचं राज्य, जिल्हा आणि मतदारसंघ तुम्हाला निवडायचा आहे. तुमचं नाव इलेक्टर रोलमधलं तुम्हाला इनपुट करायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला हवे असलेले बदल तुम्ही पुढील पेजवरती क्लिक करून त्यात बदल करू शकता. तुम्ही EPIC कार्ड इश्यू झालं असेल तर त्याचा नंबरही त्या बॉक्समध्ये इनपुट करू शकता. सर्व आवश्यक माहिती टाईप केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला अपेक्षित पुढच्या डाटा एंट्रीज करता येणं शक्य आहे. सर्व माहिती सक्सेसफुली भरल्यानंतर तुम्ही दिलेल्या मोबाईल क्रमांकावरती या बदलांसाठी तुम्ही केलेल्या अर्जाच्या बाबतीत तुम्हाला SMS सुद्धा लगेचच येऊन जाईल. या महत्त्वपूर्ण माहितीसोबतच EVM machine वापरासंबंधीची माहितीसुद्धा अनेक व्हिडिओंच्या स्वरूपात, प्रश्न उत्तरांच्या स्वरूपात FAQsमध्ये या पोर्टलवरती देण्यात आलेली आहेत. मतदाराच्या मनात पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ॲप्लिकेशनमध्ये पुरवण्याचा प्रयत्न भारत निर्वाचन आयोगानं पूर्णपणे केलेला आहे. ECIने डेव्हलप केलेल्या या ॲप्लिकेशनमुळे इतिहासात झालेल्या विविध राज्यांतील निवडणुका आणि त्यांचे स्टॅटिस्टिकल आकडेवारी तुम्हाला आता पाहता येईल. ती डाउनलोडसुद्धा तुम्हाला आता करून घेता येणार आहे. इलेक्शन या मेनूवर क्लिक केल्यानंतर झालेले इलेक्शन्स, अपकमिंग इव्हेंट्स असे वेगवेगळे टॅब्स तुम्हाला दिसतील आणि येणाऱ्या कोणकोणत्या निवडणुका आता उपलब्ध आहेत त्यांची माहितीसुद्धा वेळोवेळी तुम्हाला त्या पोर्टलवरती पुरवण्यात येणार आहे. इलेक्शन्सशी संबंधित कुठल्याही प्रकारच्या तक्रारी नोंदवण्यासाठी सुद्धा या ॲपचा वापर करता येणार आहे. म्हणजे आता तुम्ही कंप्लेंटसुद्धा ऑनलाईन नोंदवू शकता. इलेक्शन्सच्या बाबतीतले रिझल्टसुद्धा तुम्हाला या ॲप्लिकेशनवरतीच आता उपलब्ध करून दिले जाणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे newsletters, press conference releases, forms, handbooks, manuals आणि स्टॅटिस्टिकल रिपोर्ट आता तुम्हाला या ॲप्लिकेशनवरती सहज पाहता येणार आहे. ECIने Voter Helpline हे छोटंसं ॲप्लिकेशन तयार करून प्रत्येक समस्या आणि त्याचं विश्लेषण नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क.